नमस्कार, टेक मराठी raghu यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. प्रति हेक्टरी सात लाख रुपये अनुदान मिळणार. होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. वातावरण बदलाच्या आजच्या काळात कार्बन उत्सर्जनाचे प्रमाण कमी करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यासाठी Bambu lagwad हा चांगला पर्याय आहे. येत्या काळात राज्यात दहा हजार हेक्टर क्षेत्रावर Bambu lagwad करण्यात येणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी जाहीरपणे सांगितलेलं आहे. तर त्यांनी म्हटलं की बांबू हा शेतकऱ्यांसाठी फायद्याचा आहे. आज बांबूची मागणी मोठी आहे पण उत्पादन कमी आहे. बायोमास म्हणून ही बांबूचा उपयोग होतो, त्यापासून इथेनॉल निर्मिती होते. औष्णिक विद्युत प्रकल्पामध्ये इंधन म्हणून बांबूचा वापर करण्यास केंद्र शासनाची या ठिकाणी मान्यता मिळालेली आहे. त्यामुळे भविष्यात बांबूला मोठी मागणी सुद्धा या ठिकाणी असणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. आता या ठिकाणी सात लाख रुपये प्रति हेक्टर अनुदान कशा प्रकारे आणि कोणाला मिळणार आहे ते आपण पाहूया. तर या ठिकाणी भविष्यात बांबूला मोठी मागणी असणार आहे. बांबूचा समावेश मनरेगामध्ये करण्यात आलेला आहे. मनरेगा ही एक शासनाची स्कीम आहे. या शासनाच्या स्कीमच्या माध्यमातून आता बांबू लागवडीसाठी प्रति हेक्टरी सात लाख रुपयाचे अनुदान या ठिकाणी दिले जाते. शेतकऱ्यांना आर्थिक स्थैर्य देणाऱ्या या पिकाकडे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी वळावे असे आवाहन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी केलेलं आहे. म्हणजे बांबू लागवडीसाठी प्रति हेक्टरी सात लाख रुपयाचा अनुदान या ठिकाणी शेतकऱ्यांना दिलं आहे, तेही मनरेगामधून. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या टेक मराठी raghu यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.